हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग.
हा
तर आता आहे ना मी इकडे चहा ठेवला आहे माझ्यासाठी आणि माझी आत्ताच आंघोळ झाली आहे.
नाही नाही, ते आतून नोकरी तीन दुक
इकडे मामा आलेला आहे ना, दादा असं बोलतोय त्याच्यासोबत, त्याला मध्ये यायला लाव ना.
हा आंघोळ करतो. नको टेन्शन घेऊ.
त्यांना गाडी सर्व्हिसिंगला न्यायची आहे.
मला आराम वाढलं.
आई इकडे ये ना.
बादलीतून नाही काढलं, मी तिकडून मारून टाकलं.
आणि रात्री ना आम्ही ना बारा वाजेपर्यंत कस्टमर केले. Hydra facial, wax, bleach customer चालू होते. आम्हाला बारा वाजले होते काल कस्टमर करता करता.
त्या दिवसभर पाऊस होता ना.
दिवसभर पाऊस होता, संध्याकाळी पण पाऊसच होता, पण मग ते मोठ्या गाडीत आले ते. आता मम्मीचे चालू इकडे स्वयंपाकाची तयारी. मी आता चहा घेते. मी ना तिकडे स्वयंपाक बनवत होते, तर आजीनं आम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची होती. तर शेंगा ना मी आधी उकडून घेतल्या होत्या आणि तिकडं कुकरमध्ये भात पण टाकला होता एका गॅसवरती. त्याच्यानंतर मी भाजीला मस्त फोडणी पण दिली आणि काळी नव्हती बनवली भाजी, शेंगदाणे टाकूनच बनवली होती, कारण डॉक्टरनी ना काळी भाजी मला खायला नाही सांगितली थोडे दिवस, त्याच्यामुळं मस्त मसाल्याची बनवली होती. मी ना आता सगळं पार्लर आवरून घेणार व्यवस्थित, कारण रात्री टाईम झाला होता, त्याच्यामुळे ना आवरायलाच नाही भेटलं काहीच पार्लर. तर मी ना आता सगळं व्यवस्थित आवरून घेते. इकडं हायड्रा मशीन, मेकअपची बॅग वगैरे सगळं असं अस्तव्यस्त झालेलं आहे. तर मी एकदा ना आता स्वच्छ मस्त पार्लर आवरून मस्त काचा वगैरे पुसून काढते. मम्मीचं चालू आहे इकडं आता ड्रेसला बाई बसवायचं आहे कटिंग. देवसेना का कोंबडा
कोंबडा.
डबल नेट केलंय वाटतं.
हम्म.
लाईट नाही आहे, लाईट नुसती जाई आहे करते.
नाही चालेल का? लाईट चालू आहे आपल्या तर. लाईट चालू आहे आपलं.
आम्हाला ना शूट करायचं आहे शॅम्पूचं, त्याच्यासाठी आमचं चाललंय सेटअप लावायचं. लाईट इथंच लावणार आहे. नटच पडला, बोर्ड आणावं लागेल. इथंच
देखो तिथं शेजारी ती.
इकडं खोचते ना, त्याच्यापेक्षा इथं ठेवते ते. ही याच्यावरती जाईल ती लाईट फेसवर जाईल.
हम्म, तर काय खाल्लं नाही का ती? ओके.
हाच ठेवायचं आहे का?
मम्मीने इकडे टॉपला बाया बसवल्या. आता द्यायचं आहे संध्याकाळी. लाईट नाही आहे तरी इन्व्हर्टरवरती ना चालवली मशीन थोडीशी. इन्व्हर्टर लगेच आवाज करायला लागलं होतं. दोन्ही यांना बसवल्या का गं?
हा, दोन्ही यांना बसवलं. दीदी, हे कर ना, तिकडचं फॅन आणि लाईट बंद कर ना.
मम्मी ना आता चहा ठेवते. हा, इकडचं लाईट लावते.
हा.
पावसामुळे ना काय लाईट पण राहत नाही आहे, सारखी लाईट जाते येते, त्याच्यामुळं काही काम पण होत नाही. आता बाहेर एवढं पावसाचं वातावरण झालंय ना. आता मस्त आम्ही चहा पण घेतो. आले आता ब्लाऊज कटिंगसाठी. एकदा आल्या, परत गेल्या, परत आल्या.
चहा पाणी.
हा, आम्ही चहा पाणी केला आता, इतक्यात चहा झाला.
अहो आम्ही चार.
हे बघ.
मम्मीने याला बाहेर बसवलं.
मी जाऊन फायदा काय झाला, बसून त्यांच्या तिकडे बसायला गेले होते.
हा का?
अरे देवा,
अरे देवा, मग
पाच मिनिटात बसवलं पण त्यांनी.
हा, हे बघ.
इतक्या टायमात मग आपलं किती जास्त बरं इथं. छान वाटतंय यार
हम्म.
छान वाटतं का? डबल नेट लावलंय बरं का.
कलर.
मस्त दिसतं पण ते.
हम्म, डबल नेट कचरे ते.
हम्म, छान वाटतं.
वर जाऊन
झालं कुठं ती वरती ती. हा, कमीच होईल ना?
हम्म, बरोबर येईन घातल्यावर, बरोबर येईन.
नाही. हा, तिला फिटिंग.
त्यांना बरोबर आहे.
हा,
हम्म, छान आहे.
मस्त वाटतं.
त्याला खाली पण
तो कोणता पॅटर्न आहे हा? याला काय म्हणते हो?
नायरा.
नाही दीदी, तुला हा टॉप नाही येणार, नाही येणार.
नाही नायरा नाही येणार.
येईल ना हो कचरे फिटिंग कर.
लय नाही, लय मोठं होईन.
फिटिंग केल्या होईल.
नाही ना, लय मोठं होईन.
गळे डीप आहेत ना.
हम्म.
हम्म, तिच्या मापाचं भेटतच नाही काही.
पुढचा गळा.
काय करा, लय हौश आहे मला तर अशा ड्रेसची.
मला पण आवडते
मस्त दिसतात पण आहे ना.
हा ना, लय छान दिसत आहे हो.
पण हा, त्याच्यापेक्षा कचरे ते डायरेक्ट असं कापड घ्यावा आणि मापात शिवावा.
हा, ते हिने आता ब्लाऊज पीस दिला बघा तो.
हा
हम्म.
हा हा, तर सेम असंच आहे.
असंच कापड आहे, सेम कापड आहे.
हा, असंच आहे, असंच छान.
पण ते कुठं मॅचिंग सेंटरमध्ये जाऊन दिली घ्यायचे,
हा,
हम्म,
अशी बाजारात नाही घ्यायचे, लय महाग देतात.
इथं नाही. हा.
महाग पडते अहो.
मॅचिंग सेंटरला आहे ना, चार पाच मीटर असं ताग्यात घ्यायला बरं
हम्म.
आज माझ्या
पडतं.
हा, लाईटच नाही.
शिवणचा किती खेळ झाला, काहीच काम नाही झालं.
कशाला सकाळी बोलले मी काल चार ब्लाऊज शिवले, पाचवा पाचवा उडवला म्हणून लाईटीने आज
काल चार ब्लाऊज शिवले, चार. किती दोन वाजता बसले होते मी कचरे ताई तरी.
याला डिझाईन आहे. काय हो, कसं आहे?
ढेकडा कोण खोलायचं तर वर वडायचे फक्त, घे उसून सगळं पास.
असे नवीन काय हो?
हा नाही आहे वो टेक्नॉलॉजिया.
हा, मी ते टाकणार. आता गोल साईड कोणती?
थोडी मागं सरक दीदी,
जाऊ दे.
त्यांना अडचण होईल म्हणजे काय होतं.
गोल साईड कोणती हो?
तू शोध.
नाही ना हो. जाऊ दे, कसं केलं तरी काही नाही.
हे बाई नको, ती बाई आपला व्हिडिओ बघायची का?
हम्म.
टेक्नॉलॉजी काय?
टेक्नॉलॉजिया लॉजिया नाही.
दाद्याचे डायलॉग येते का हो?
हो या ना. आई बाबू आता
<laughs>
आता दीदीने इकडे आहे ना आता सगळं.
I mummy
मोठा गोंधळ.
जरा ये कापा, आपण बरोबर करू. थांबा. कचरे दाईन जा करत नाही का?
ए तू का मी बरोबर ठेवलं होतं.
झालं ना बरोबर?
हम्म.
ओके.
हम्म, झालं.
कुठं कुठं जायचं ब्लाऊज कापायला आता?
इकडं ब्लाऊज शिवायचं. हा आत्ताच कटिंग केलेलं शिवायला लागली मम्मी. स्वयंपाक पण करायचा आता. आज मस्त बनवायचं आहे पिठलं. पिठलं बेसन. दादाने दुकानातून चॉकलेट आणले मस्त. दादा डोकं जाऊ राहिला दरवाजा लावून.
भांडणं होतील ना, काही करायचं नाही बाई.
त्याला हा शॅम्पू नको, तो शॅम्पू नको.
ए मस्त आहे पडक. ए दिदे बंद कर ग, ऐक ना.
कोणतं पुसायचं टॉवेल घडी करून टाकत राहते मी. आय ते घाण नको घेऊ, त्याला चहा बिया पुसायला दूध. अरे ते टॉवेल घे. हा ते टाक घडी करून मस्त.
मी त्याला मला पुसायच पडकं घेतो, खरं पुसायचं पडकं घेऊ गेला आता डोकं पुसायला.
तो टा टावेल भारी आहे तो कॉटनचा, मस्त आहे. काही बी प्रयोग करतो दाद्या.
अगं लईच हे झालं ते.
त्याच्यावर बसायला मी तोच टावेल घेत राहते.
कोणता शॅम्पू लावून राहिला काय ना लॉरेलचा?
हम्म. दाद्या काय झालं तुझ्या केसांना?
लय ना मम्मी आता बनवते भाजी, म्हणजे पिठलं बनवायचंय आज. सकाळच्या शेंगा पण असून लाल मिरची टाकते का
त्याने छान
बाई? हात होते ना लय
भांडी
मस्त तिखट तिखट. भात पण आहे सकाळ.
शिळा
मग तो भात फेकून
छोट्याकडे टाक.
नको नको. बारीक कढीपत्ता
आता
उडण बर का. अक्काले भारी करते है ना, असं भेटलं तव्यावर बी भारी लागत.
हम्म.